बाजूला वाराणसी गंगा होती, ज्यांना रोज जाऊन आंघोळ करता आली असती, तो माणूस, ते आदर्श संत काय म्हणतात? मन चंगा तो कठोती में गंगा. मात्र आम्हाला इथून गाडी करून कुठं जायचंय? त्या संगमावर. मागच्या वेळेस कुंभमेळा झाला, कुठं होता तो? प्रयागराज. सगळ्यांना पाठ आहे. कुठे होता? प्रयागराज. प्रयागराजला एक नदी येते, यमुना. कुठून येते? एका मोठ्या शहरातून येते. कुठून येते? दिल्लीमधून. यावेळेस मी दिल्लीला गेलो, म्हणजे जरा बघू तर त्या यमुना कशी येते. त्या कॅबवाल्याला म्हणलं यमुनेला नेऊन सोड. त्या मला आम्ही पहिला येडा माणूस बघायला यमुना बघायला चाललाय. म्हटलं यमुना बघायला जाणारा येडा असतो का? मला बघायची जाऊन. गेल्यावर बघितलं बेंदाड होतं, काळं पाणी, अक्षरशः बेंदाड. ते कॅबवाला म्हणला म्हणून म्हटलं होतं येडा माणूस. म्हटलं खरंच नाव, मी तर तिचं नाव एवढं ऐकलं, यमुना यमुना यमुना. त्या यमुनेचं निव्वळ बेंदाड झालंय. हे बेंदाड कुठे जाऊन मिळतं पुढं? प्रयागराजला. आणि त्या प्रयागराजला आंघोळीला कोण जातंय? आमचे महाराष्ट्राचे महान लोक, ज्यांचं कीर्ती गाऊन गाऊन ज्यांचं काय नाव सांगावं इतके महान जाते. बरं हे तरी जाऊ द्या, त्याच्या आधीच्या कुंभमेळ्याच्या पाण्याची टेस्ट झाली. पाण्याची टेस्ट झाली आणि काय सापडलं? ते बाजूला साचलेलं जमा केलेलं पाणी, अर्ध निम्मं वाहून जाणारं पाणी, असं सगळ्या पाण्याची लॅब मध्ये टेस्ट झाली. आणि काय सापडलं पाण्यात? 55% मूत्र सापडलं. मूत्र म्हणजे पाणी कमी आणि लोकांनी लघवी केलेली जास्त. एवढ्या बस हो की नाही, त्यातले आमचे शहाणे क्रुझर करून गेले होते. मग त्यांनी ते पाणी आणलं गावाकडं, आणलं तर आणलं, गुपचीप वाटाव की नाही. देवबापाला म्हणले ते उजवायचंय, म्हणजे उजवायचंय. देवबापाने डेट दिली, पाणी उजवायचा कार्यक्रम ठेवला, लांब लांबचे नातलग बोलवले, भावकी बोलवली, चमचा चमचा पाणी वाटलं. आता जुने पुराणे म्हातारे मोठारे गप बसते. एक लेकरू लय हुशार होतं, ते मला ए माय खारटच लागायले म्हणला. माय म्हणजे गपच मेल्या, देवाच्या पाण्याला काय म्हणत नसतं. पोरीच्या हातावर दिली, माय पिवळं जरा दिसायले. माय म्हणजे त्या गडू तांब्यात ठेवल्यामुळे पिवळं झालं. असा येण्याचा कारभार आहे आमचा. म्हणून कुणीतरी करतंय म्हणून आपण नाही करायचं, कुणीतरी चाललंय म्हणून आपण नाही जायचं. संत म्हणाले, महाराष्ट्राचे संत म्हणाले, माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान हृदयी धरी नारायण. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. ज्याच्या घरात माय बाप आहे ते देवाचं स्वरूप आहे, काशीला जायची गरज नाही. मी त्या नद्यांच्या पाण्याबद्दल सांगत होतो. आपल्याकडे इंद्रायणीच्या शुद्धीकरणासाठी गेले 10 वर्ष झालं सातत्याने लढा लढणारे सय्यद निसार इथं आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. इंद्रायणीच्या शुद्धीकरणासाठी एकाही शहाण्या महाराजाला एकाही कीर्तनात असं म्हणता नाही आलं वारकऱ्यांनो, काहीतरी आंदोलन करू. महाराष्ट्राच्या एकाही शहाण्या महाराजांनी इंद्रायणीच्या शुद्धीकरणासाठी एकदाही राज्यकर्त्यांना निवेदन दिलं नाही का? राज्यकर्ते म्हणतात, गप्प नाही, तू काय करायचं, तुला पगार देतो, तुला गाडी देतो, तुला सगळं देतो, तू कशाला त्या इंद्रायणीबद्दल बोलतो? इंद्रायणीच्या शुद्धीकरणाची नितांत, केवळ इंद्रायणीच्या नव्हे, महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्यांच्या शुद्धीकरणाची गरज आहे. पण मुद्दा काय आहे, कुणाला करायचं ते म्हणून हे येडेमुडे खेड्यातले जाते, त्या घाण पाण्यात आंघोळ करते, आळ्या अंगावर घेऊन येते आणि मग 2 दिवसाला म्हणजे अंगच खाजवायले, कसं काय खाजवायले? डॉक्टर अगोदर विचारतात कुठे खूप सायला ते नालीमध्ये गेलता बुडायला. आणि म्हणून आम्ही नीट वागलं पाहिजे. हे तेव्हा रविदास_महाराज म्हणाले, सासूरवासील स्त्रियांना आदर्श मेसेज दिला. काय दिला मेसेज? सासूरवासील स्त्रियांना ना कुठे नदीला, तीर्थक्षेत्रांना, देवधर्माला जायला मिळायचं नाही. रविदास_महाराज म्हणाले, ए माय मावले, काय टेन्शन घेऊ नको, भाकरी चुरायला बसलीस, भाकरी कशात करायच्या पूर्वी? काठोटीत. भाकरी करायला बसलीस आणि आता काठोटीत पाणी तरी किती घेते हो भाकरीला? एका भाकरीसाठी किती पाणी घेता बरं? वाटीभर. काठोटीत भाकरी करायला बसलीस आणि केवळ वाटीभर पाणी घेतलं, त्याच्यात मनापासून डोकावून बघ, नाही तुला गंगेचं पुण्य मिळालं, नाही तुला जगातलं सगळं पुण्य मिळालं, तर माझं नाव रविदास सांगणार नाही. रविदास_महाराज म्हणाले तेव्हा स्त्रियांच्यासाठी बघा, कबीरांचा हाच म्हणण्याचा मतितार्थ होता. तुकाराम महाराजांनी सेम हेच सांगितलं. हरिपाठात ज्ञानेश्वर महाराजांनी देखील हेच सांगितलं. काय बरं हरिपाठात 4 महिला कुठे चालल्या होत्या? शेताला. एक जण मागे राहिली, त्या गावाच्या बाहेर गेल्या वेशीच्या. आता हिला पटकन टोपलं दुरडी डोक्यावर घेऊन त्या 4 महिलांना गाठायचंय, पकडायचंय. ही निघाली, मारुतीचा पार लागला, पारावर जायला वेळच नाही, डोक्यावर दुरडी टोपलंय, टोपलं टेकून मारुती रायाचं दर्शन घ्यायला वेळच नाही. टोपल्याला हात आहे, पायात चप्पल आहे, चप्पलातून फक्त टाचा तेवढ्या मागे काढल्या, पूर्ण चप्पलातून पाय काढले नाही, टाचा तेवढ्या मागे, दुरडीलाच हात आहे. मारुती रायाला तिथल्या झुकून नमस्कार केला, हात सुद्धा जोडायला वेळ नाही, पुन्हा टाचा चप्पलात घातल्या आणि ती महिला गेली गावाच्या बाहेर, त्या पुढे गेलेल्या महिलांना गाठायला. संतांनी प्रश्न केला, हा ही भक्ती, ही स्त्रियांची साधी भोळ्या भावाची भक्ती देवाला पावेल की नाही? ज्ञानेश्वर महाराज म्हणले नक्की पावेल. काय आहे हरिपाठात? देवाची याद्वारी किती क्षणभर, देवाची याद्वारी उभा क्षणभरी. मग काय होतं बरं? देवाच्या दारात सेकंदाचा शेवटचा भाग, क्षण केवढा असतो? शेवटचा भाग. देवाच्या दारात सेकंदाचा शेवटचा भाग मनापासून उभा राहिला तर काय मिळतं? तेने मुक्ती चारी, चारी धामाची मुक्ती फक्त देवाच्या दारात क्षणभर उभा राहिल्यावर मिळते. माझे तुकोबाराय म्हणाले, ती माय माऊली शेताला पोहोचायच्या अगोदर तिच्या टोपल्यात आम्ही चारी धामाची मुक्ती टाकणार, तिला पुण्य मिळणार, तिचं भलं होणार, तिला चार धामाला जायची गरज नाही. रविदास_महाराज जे सांगत होते तेच तुकोबाराय सांगत होते, तेच ज्ञानेश्वर महाराज सांगत होते. बरं, त्यांना इतकं सांगून आम्ही ऐकलंय का बरं? आता तर महाराज लोकांच्या ट्रॅव्हल्स कंपनी ते कीर्तन संपायच्या वेळेला सांगताय, गावात लिस्ट करा, चारी धामाला ज्यांना यायचे त्यांनी नावं द्या, आणि किती रुपये फीस आहे तुमच्या भागात ट्रॅव्हल्स जाण्याची चारी धामाची? मला वाटतं 35,000 आहे, आमच्या भागाला 25च्या पुढेच आहे. अशा प्रकारे ज्यांनी सांगायला होतं तिकडे जाऊन काशी करून घेऊ नका, त्यांनी ट्रॅव्हल्स कंपन्या काढून तुम्हाला लुटायचा कार्यक्रम ठेवला. म्हणून संतांच्या विचारांच्या पासून दूर जाऊ नका, किमान संतांचा अपमान तरी करू नका, संतांच्या विचारांच्या विरुद्ध तरी वागू नका. आणि म्हणून तुम्हाला कळकळीनं सांगणं आहे, संत जे सांगत होते ते आपण एकदा रिचेक करू, पुन्हा बघू, त्यांचे अभंग वाचून बघू. आम्ही जे सांगतोय ते प्रश्न विचारा ना, मी जे सांगतो ते माझं आहे का संतांचं आहे? आणि म्हणून पुन्हा पुन्हा आपण ते चेक करू. मला माहिती आहे गावगाड्यातले लोक फार हुशार असतात, नाही तर तुम्ही म्हणाल कोण महाराजांना आम्हाला शहाणपणा शिकवायला. माझ्या एका ठिकाणी संत चरित्र कथा होती बघा, संत चरित्र कथा चालू असताना एक जोडपं रोज यायचे. ते म्हणे महाराज लई छान कथा सांगता. म्हणलं हो. ते म्हणे तुमचा हे संत चरित्र कथा संपल्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या गावी तुमचं कीर्तन घेऊ. म्हणलं ठीक आहे. ते म्हणे त्या दिवशी आम्हाला कापूस बिपूस आणायचे शेतात ते कापसाचे गाठोडे, तुमचं कार्यक्रम इथला झाला की मधल्या रस्त्याने कोणी तुम्हाला मोटरसायकलवर आणून सोडेल, आमच्या गावी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या तुमचं कीर्तन. मी गेलो, नेमकी म्हातारी घरी आली. आल्याबरोबर म्हातारी म्हणे महाराज ते मागून येत आहेत हे कापसाचं गठोडं घेऊन, मी एक घेऊन आले, तुम्हाला मस्त हरभऱ्याची भाजी करते, भाकरी करते, तोपर्यंत बोलत बोलत कापसाच्या गठोड्याची गाठ सोडा. म्हणजे माझं सुरू झालं कापसाच्या गठोड्याची गाठ सोडणं. मग त्या बाईनं हरभऱ्याची भाजी केली, भाकरी केली, कांद्याची पात आणून दिली, मग ते सगळं आणून पुढे मांडले, तरी मी घामाघूम, मला काही कापसाच्या गठोड्याची गाठ सुटना. मग तेवढे तिचा नवरा बी आला, तेवढा महाराज कसं काय घामाघूम झाले? म्हणजे अहो सोपं काम सांगितलं होतं, बोलता बोलता म्हटलं आपण बोलत आहोत, बोलता बोलता कापसाच्या गठोड्याची गाठ सोडा, महाराजाला गाठ सोडता येईल. मग मला आजी मला बघायची तुम्ही कशी गाठ सोडता. म्हातारी गेली आणि दाताने गाठ सोडली. म्हणली महाराज काही गोष्टी हाताने होत नसतात म्हणून दाताने करावं लागतात. तुम्ही आपल्या हातानेच बेजार होते, त्या कापसाच्या गठोड्याची गाठ कधीही दातानेच सोडावं लागते, म्हणजे हातात नाही निघत. महाराजांना सांगायचा उद्देश काय होता? तुमचं शहाणपण स्टेजवर, व्यवहारामध्ये शहाणपण कामाला येत नाही, तेव्हा व्यवहारच लागतो. एका प्राध्यापकाला पत्रकारांनी प्रश्न केला, काय विचारलं? नेहमी मुख्यमंत्र्यांना शिव्या देता, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बदलले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? प्राध्यापक अर्धा तास विश्लेषण, सबाल्टर्न, काय ग्रामसी अमुक तमुक सुरू झालं प्राध्यापकाचं. ते पत्रकार गेला कदरून, म्हणला काय लावले राव, माईक बी तोंडाचा काढताय ना. बाजूने एक म्हातारी म्हैस घेऊन चालली होती, म्हैस. पत्रकारांनी प्राध्यापकाच्या तोंडाचा माईक काढला आणि म्हातारीच्या तोंडाला लावला. आजी सारखं राज्यकर्त्यांना शिव्या देता, बघा बरं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बदलले, नवा मुख्यमंत्री आला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हातारी म्हणली, बापू बैल बदलला पण कासरा तो तेच आहे म्हणली. काय म्हणली? बैल बदलला. प्राध्यापक मला नेमकं मला हेच सांगायचं होतं. म्हातारी म्हणली, गपच मेल्या, अर्धा तास झालं बघायचे टरल टरल लावलंय, सोप्यात सांगायचं म्हणले. ते पत्रकार गेला कदरून म्हणले. तर मग आणि पत्रकाराने अजून प्रश्न विचारला. म्हातारी म्हणली, माझ्याकडे वेळ नाही, माझी म्हैस गेली म्हणली पुढं. हा आमचा व्यवहार आहे. आणि म्हणून व्यवहारातल्या लोकांनी, ग्रामीण भागातल्या लोकांनी संस्कृती जपून ठेवली, जगवली, ती पुढे नेली, पिढी दर पिढी ठेवली जिवंत. आणि म्हणून ज्यांनी संस्कृती जिवंत ठेवली त्या सगळ्या मायमावल्यांचं मी अभिनंदन व्यक्त करतो. कारण शिक्षणाने आम्ही उलटा सत्यानाश केलाय. आम्ही इंग्रजांच्या पाश्चिमात्य धारणेवर संस्कृतीचा बट्टेबोळ केलाय. नास्तिकवादाच्या धारणेवर मोजपट्ट्या लावून लावून गावगाड्याचा सत्यानाश करून ठेवलाय. पूर्वीला गावगाड्यामध्ये लोक यायचे, कोण यायचा? पोतराज यायचा. कोण यायचा? पांगुळ यायचा. कोण यायचा? गोंधळी यायचा. काय सांगायचा? अमुक गावच्या तमुक रावांची पोरगी लग्नाला आली आहे, तुम्ही जरा स्थळ जाऊन विचारा. हे सगळे दूरदर्शन होते, गावात येणारे दूरदर्शन होते. गावात येणारे दूरदर्शन तुम्हाला प्रवाही ठेवायचे, मोटिवेट करायचे. अहो इथे उभं राहून पोतराज गावातल्या उच्च जातीयांना सुद्धा टामणे टोमणे मारायचा, पण हसण्याच्या नादात गावचा पाटील सुद्धा पोट धरून हसायचा आणि पोतराजाचं किंवा भारुडकाराचं म्हणणं ऐकायचं. काय म्हणायचं भारुडकार? काय पाटील आमदार फलाण्याचा पाचुंदा नाही दिला, अमुक अमुक माणसाचं काय राहिले ते दिलं नाही खरं तुम्ही. तेव्हा ते हसून हसून म्हणायचं, देऊन टाकतो तुम्हाला पण देतो. अशा पद्धतीने कलाकारांनी गाव जगवला, जपवला. पण त्या कलाकारांची वाईट परिस्थिती झाली, भटक्यांची वाईट परिस्थिती झाली, या देशातल्या गावगाड्याच्या बाहेरच्या लोकांची वाईट परिस्थिती झाली. त्याला सगळ्यात जास्त जबाबदार शिकलेला वर्ग आहे, हायली एज्युकेटेड आहे, येडपट वर्ग आहे. या वर्गाने अत्यंत देशाचा सत्यानाश केला. म्हणून बाबासाहेब म्हणाले, मुझे पढे लिखे लोगों ने धोका दिया. म्हणून मी या मायमावल्यांचे आभार व्यक्त करतो. यांनी पिढी दर पिढी दर जशाला तशी संस्कृती जिवंत ठेवली. रांगोळीत सुद्धा बदल नाही केला. देवाच्या पुढे काढणारी रांगोळ असते ना, त्याच्यामध्ये चौपट काढतात, त्या चौपट त्यांनी रांगोळीत पण बदल नाही केला. ऑथेंटिकली जशाला तशी संस्कृती पुढे चालवली. मोरणीची ना तुमच्या भागातले घालतात, का घालतात बरं? बघा, बीड जिल्ह्यात मयूर अभयारण्य आहे की नाही? मोराचं अभयारण्य आहे की नाही? बीड जिल्ह्यात आहे. मोरेवाडी नावाचं गाव आहे का नाही? हाय. अजून काय बघा, मोरेवाडी गाव, मयूर अभयारण्य, मोरे आडनाव आहे की नाही? मोरे आडनाव, मोरे आडनाव, मयूर अभयारण्य, मोरेवाडी नावाचं गाव आणि मोरणीची नथ घालणाऱ्या स्त्रिया. काय जिवंत ठेवले बरं यातना?
यातनं एका मोठ्या देवीचं कुलचिन्ह या मायमाऊल्यांनी जिवंत ठेवलं. एका मोठ्या देवीचं, कोल्हापूरच्या अंबाबाईचा वारसा कोल्हापूरच्या लोकांनी जिवंत ठेवला, रेणुकेचा वारसा कर्नाटकाच्या स्त्रियांनी जिवंत ठेवला, तसा आमच्या आंबेजोगाईच्या योगेश्वरीचा आणि ह्या डोंगरावरच्या येडेश्वरीचा वारसा या स्त्रियांनी पिढी दर पिढी गत जिवंत ठेवला. कसा जिवंत ठेवला? टपाऱ्याच्या टपाऱ्या मोरणीची नथ घालून. ही मोरणीची नथ कुणाची आहे? आंबेजोगाईच्या योगेश्वरीची आहे. तिचं कुलचिन्ह आहे मोरपंख. मोरपंख पूजल्याशिवाय पूजाच होत नाही. त्या आंबेजोगाईच्या योगेश्वरीची नथ, मोरणीची नथ या स्त्रियांनी पिढ्यान पिढ्या जपून ठेवली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. इतिहासाचा जिवंत ठेवला जातो बघा. आणि म्हणून एका म्हाताऱ्या, एका नातवाला लय प्रॉपर्टी आली, पैसे आले, लय श्रीमंत झालं. ते म्हणला आमच्या म्हातारीच्या कृपेने सगळं झालं, हिने लय कष्ट केलेत म्हणला, हिची इच्छा आहे म्हणला एकदा हिला मोरणीची नथ करावी. म्हातारपणात बिचारीला घालू द्या म्हणले मोरणीची नथ. टपाऱ्याच्या टपाऱ्या मोरणीची नथ म्हातारीला केली. म्हातारीला नथ घातली, गावभर फिरली, सगळ्यांना दाखवलं. एकीने तरी विचारावं की नाही कोणी केली, कधी केली, कितीला केली, कोणीच विचारलं. म्हातारीला आला राग, काठी टेकवत टेकवत घराकडे आली. घराच्या मागे गेली, कडब्याची गंजी फुकून दिली. आता कडब्याच्या गंजीला आग लागली, लोक विझवायला आले. आल्याच्या नंतर दुसरी एक म्हातारी काठी टेकवीत टेकवीत आली. कडब्याच्या गंजीचा उजेड जिनं गंजी फुकून दिली त्या म्हातारीच्या मोरणीच्या नथीवर पडला त्या गंजीचा उजेड, आणि त्या नथीवरचा उजेड समोरून आलेल्या म्हातारीच्या डोळ्यावर गेला. म्हातारी म्हणली, कांताबाई नथ कधी केली? कांताबाई म्हणाल्या, शांताबाई सकाळीच घरी आलते, तेव्हा विचारलं असतं तर गंजी फुकून दिली असती का म्हणे. सकाळीच विचारायचं. असा कार्यक्रम आहे. म्हणून इतिहास प्रथा परंपरांमध्ये जिवंत ठेवला जातो. तुम्ही या भागामध्ये फार मोठा इतिहास जिवंत ठेवला, त्या मायमावल्यांचे आभार व्यक्त करतो. लिंगायत धर्माचं सांगतो बघा, लिंगायतांचं बसवांचं एक वचन कोणाला माहित नव्हतं, पण लिंगायतांचा वारसा त्या महिलांनी गळ्यात लिंग घालून आणि कपाळाला आडवी विभूती लावून जिवंत ठेवला. लिंगायतांचा वारसा स्त्रियांनी, पुरुष काय नाही हो, कोणाही संप्रदायाचं वार आलं की त्याच्यातच जाते. आसाराम बापूचं आलं तिकडच.